हुशार होती अभ्यासामध्ये, चांगलं काम करत होती.
ही मुलीची आई आहे.
मुलीची आई आहेत ना? नमस्कार आहे, नमस्ते नमस्ते.
न्याय न्याय मिळाला पाहिजे, न्याय.
हो हो, नाही, आपण लवकरात लवकर केसचा निकाल लावायचा प्रयत्न करू. आणि आज बोलणं होतं आहे, चांगली गोष्ट आहे. आम्ही पण समजू शकते तुमचं दुःख. आणि अतिशय हुशार आणि अतिशय सुंदर होती लेक तुमची. प्रत्येक ठिकाणी आम्ही पाहिलं तर बघितलं तरी वाईट वाटतं आहे त्याच्यामध्ये जे आहे ते. पण आम्ही तुमच्या ज्या मागण्या आहेत ना, SITची मागणी, आरोपीला शिक्षेची मागणी, दुर्लक्ष ज्यांनी केलं असेल त्याच्याबद्दल, त्या सगळ्याचा पाठपुरावा करू. आणि आता गोविंदराव केंद्रे पण आहेत इथे, संगीता चव्हाण आलेले आहेत, तर तुम्ही सारखे संपर्कामध्ये राहा आमच्या, म्हणजे मग त्याप्रमाणे पाहता येईल. आणि शक्यतो मध्ये कधी आपण असेल तर मग त्याप्रमाणे परत भेटूया. आणि जेव्हा कुणी नसेल तरी आम्ही असणार तुमच्यासोबत, बरं का, एवढं मी तुम्हाला सांगू शकते. हां.
हे मुलीची वडील, मुलीचे वडील ताई.
हो, नमस्कार भाऊ, नमस्ते नमस्ते नमस्ते. आता हे कधी